सायली तिच्या रूममध्ये बसून रडत असते. काही वेळाने आदी येतो. सायलीला बघून आदी तिच्याजवळ येतो. त्याला समजतं सायली आणि अर्जुनचं काहीतरी झालं आहे. ही वेळ विचारण्याची नाहीये म्हणून तो शांत तिच्या ओठांना अर्जुनने मारल्यामुळे येणारं ब्लड क्लीन करत असतो. तिला शांत करून पाणी प्यायला देतो. तिचा मूड चेंज करण्यासाठी तो तिला गार्डनमध्ये घेऊन जातो. सायली, तू ठीक आहेस ना? हम्म. आदी सायलीला समजावतो. सायली, अर्जुनकडून आधी चूक झाली आहे आणि त्याने त्याबद्दल तुला सॉरी पण म्हटले आहे. तू जास्तच मनावर घेतली आहे ती गोष्ट. अगं तो तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुला नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. तू लहान आहेस म्हणून त्याला तुझी नेहमीच काळजी असते. तुझ्यासाठी त्याने किती काय काय करून ठेवलं आहे सायली. म्हणजे पुढे जाऊन तुला कधी प्रॉब्लेम नाही येणार. तुला खरं सांगू सायली, आधीचा अर्जुन आणि आताचा अर्जुन या दोघांमध्ये खूप फरक आहे. आधीचा अर्जुन म्हणजे आसमान आणि आताचा अर्जुन म्हणजे जमीन. आधी त्याला घरच्या लोकांची काही घेणं देणं नव्हतं. तो त्याच्या दुनियेत असायचा. पण आता त्याच्यामध्ये जो काही बदल झाला आहे तो तुझ्यामुळे झाला आहे सायली. मला आठवतं मी अर्जुनला कधीही कुणाची परवानगी मागताना मी पाहिलं नव्हतं. पण आज तू सांगितले की तो तुझ्यासाठी त्याच्या आईबाबांची परवानगी मागतो सायली, फक्त तुझ्यासाठी. मागे तुझ्या कॉलेजमध्ये त्या मुलाने जे मॅटर केलं होतं त्याबद्दल आम्ही त्या मुलाला फोडणार होतो. पण तुझ्यासाठी त्याने आम्हाला तसं करू नाही दिलं, कारण पुढे जाऊन तुला त्या मुलाने काही त्रास नको द्यायला म्हणून. त्या मुलाला तेव्हा असंच सोडला होता आम्ही. आधी तो फक्त त्याचा विचार करायचा, पण आता सगळ्यात आधी तुझा विचार करतो. तू कधी त्याला समजून घेण्याचा प्रयत्न केला आहेस का सायली? तू कधी अर्जुनला त्याच्या स्वप्नांबद्दल विचारलं का सायली? त्याला काय करायचं आहे? कॉलेजमध्ये असतानापासून टॉपर होता तो. दिसायला हँडसम असल्यामुळे कॉलेजमधील मुलींच्या गळ्यातील ताईत होता तो. पण तो तेव्हा कोणत्याच मुलींना भाव देत नव्हता. त्याच्या हुशारीमुळे त्याला चांगली नोकरी पण मिळाली. आणि त्याच ऑफिसमध्ये त्याला माधवी भेटली. आणि खरं तर त्याला आम्हीच माधवीला ॲक्सेप्ट करायला सांगितले म्हणून तो आणि माधवी सोबत राहू लागले. अर्जुन मनापासून माधवीवर प्रेम करत होता. तो तर तिच्यासोबत लग्न पण करणार होता. पण माधवीला ते नको होतं. ती त्याला त्याच्या फॅमिलीपासून दूर नेण्याचा प्रयत्न करत होती. त्यात मामीला तू आवडली. मामीने तुझ्याबद्दल घरात सांगितले तेव्हा पण तो नाही म्हणत होता, कारण तू त्याच्यापेक्षा लहान होती आणि तो संतापी होता म्हणून त्याने लग्नाला नकार दिला होता. पण मामा, मामी आणि अभयच्या समजावण्यामुळे तो तयार झाला. तुमचं लग्न झाल्यावर त्याने तुला त्रास दिला, पण त्याला जशी जशी तू आवडायला लागली तसा तसा तो तुझ्यात गुंतू लागला आणि तुझ्यावर जीवापाड प्रेम करायला लागला. माधवीला तर तो कधीचाच विसरला होता. तो पूर्ण मनाने तुझ्यासोबत नांदत आहे सायली. आम्हाला तर विश्वासच नव्हता.
की अर्जुन तुझ्या एवढ्या प्रेमात पडेल, तुला एवढा जीव लावेल. तू तर त्याच्या जगण्याची दिशा आहेस सायली. तुझ्याशिवाय त्याला दुसरं काही दिसतच नाही. आणि काय गं सायली, तू अभयला त्याचा भूतकाळ विसरून पुढे जायला सांगितलं आणि आता तूच भूतकाळ घेऊन बसली आहेस. मी मनापासून सांगतो, अर्जुन तुझी साथ शेवटपर्यंत सोडणार नाही. हा शब्द आहे या आधीचा. तू जर असंच बोलत राहशील तर तो खचून जाईल सायली. विश्वास ठेव अर्जुनवर आणि त्याला एक संधी दे. आणि मी एवढं तुला समजावलं ते तुला पटत नसेल तर हो मग त्याच्यापासून वेगळी. सायली जोरात ओरडत म्हणते, नाही आधी, मी अर्जुनला सोडून कुठेच जाणार नाही. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आधी. तू फोन लाव ना अर्जुनला, मला भेटायचं आहे. मगाशी कुठेतरी बाहेर निघून गेले ते. हो मी करतो फोन. आणि रडू बाई, आता रडू नकोस. तुझा नवरा जास्त वेळ लांब नाही राहू शकत तुझ्याशिवाय. तुझी आठवण आली की बघ कसा पळत येतो. आणि रडून रडून चेहरा बघ कसा केला आहे. नाहीतर तुझा नवरा आला की माझ्या नावाने ओरडेल, माझ्या बायकोला का रडवलं म्हणून. आधीचं बोलणं ऐकून सायली हसते. बरं चल आत फ्रेश हो, अर्जुन येईलच. ते दोघं आत येतात. सायली फ्रेश होऊन हॉलमध्ये अर्जुनची वाट पाहत असते. बराच वेळ होतो पण अर्जुन काही येत नाही. आता सायली घाबरायला लागते. तिच्या मनात नाही नाही ते विचार येत असतात. फोन पण खूप वेळा केले होते पण अर्जुनकडून काहीच रिप्लाय नव्हता. अभय नाईट करून घरी येतो. सायली अजून जागी आहे. त्याला पण काळजी वाटते. तो अर्जुनच्या ऑफिसच्या मित्रांचा फोन करून विचारतो. तोच अभयला फोन येतो. फोनवरचं नाव बघून अभयला समजतं अर्जुन कुठे आहे ते. तो फोन उचलतो आणि बोलू लागतो. तिकडचा माणूस जे काही बोलत होता त्यामुळे अभयच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलत होते. आता अभयला पण टेन्शन येतं आणि तो बोलून फोन ठेवतो. अभय आदी आणि सायलीकडे पाहतो आणि म्हणतो, चला अर्जुन कुठे आहे मी घेऊन जातो. सायली काळजीने विचारते, अभयदा अर्जुन ठीक आहे ना? सायली तो ठीक आहे. आणि ते जायला निघतात. काही वेळाने ते तिघे पोहोचतात. सायली तर पाहून शॉक होते, कारण अर्जुन बॉक्सिंग मॅच साठी रिंगणात उतरला होता. अर्जुनने खूप मार खात होता. सायलीला अर्जुनची काळजी वाटते आणि ती ओरडून अर्जुनला आवाज देते. तिचा आवाज ऐकून तिच्याकडे पाहतो आणि हसतो. सायली आदीला सांगते, आदी अर्जुनला थांबव ना प्लीज, बघ ना किती लागलं आहे त्यांना. सायली आता खूप उशीर झाला आहे, आपल्याला काहीही करता नाही येणार. सायली तर रडायला लागते आणि अर्जुन थांबा ओरडत असते. अर्जुनला सायलीचा रडलेला चेहरा दिसतो आणि तो समोरच्या माणसाला एक पंच मारतो. तसा तो माणूस खाली पडतो. अर्जुन जिंकल्यामुळे सगळे त्याच्या नावाने ओरडतात. अर्जुन स्वतःला सावरत सायलीजवळ येतो. त्याला बरंच लागलं होतं. सायली तर त्याला भान हरपून पाहत होती. अर्जुनच्या अंगात शक्ती नसल्याने तो चक्कर येऊन खाली पडतो. सायली तर रडायला लागते आणि त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते. अभय, आदी अर्जुनला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतात. सायलीला तिची चूक कळली होती. ती अर्जुनकडे बघून रडत होती.
अर्जुन, तुमची जी काही हालत झाली आहे ती माझ्यामुळे झाली आहे. अर्जुन, सॉरी. काही वेळाने ते हॉस्पिटलला पोहोचतात. अभय अर्जुनला चेक करत होता. आदी पण त्याचं ब्लड क्लीन करत होता. सायली तर बाहेरून पाहत होती. अभय आणि आदी बाहेर येऊन सायलीला सांगतात, काळजी करू नकोस, थोड्या वेळात येईल त्याला शुद्ध. सायली आत जाते आणि त्याचा हात पकडून शेजारी बसते. तिला बसल्या बसल्या झोप लागते आणि ती झोपून जाते. अभय आणि आदी पण सोफ्यावर बसल्या बसल्या झोपून गेले होते. सकाळी अर्जुनला लवकरच जाग येते. तो पाहतो तर सायली त्याचा हात पकडून झोपलेली होती. शेजारी सोफ्यावर अभय आणि आदी पण झोपले होते. तो सायलीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो. त्याला त्याचा राग येत होता कारण त्याने त्याच्या जिगरच्या तुकड्याला मारलं होतं. तो अभय आणि आदीकडे पाहत मनात म्हणतो, माझ्यावर तुमचं खूप प्रेम आहे. माझ्या काळजीमुळे इथे थांबला. तो तिघांकडे खूप प्रेमाने पाहत होता. काही वेळाने आदी अभयला जाग आली. ते उठून अर्जुनजवळ गेले. त्याची विचारपूस करून त्याला मिठी मारली. त्यांच्या बोलण्याने सायलीला पण जाग आली. सायलीसमोर मुद्दाम अभय अर्जुनला रागवतो. तोच तिथे श्वेता येते. तिला समजताच ती अर्जुनला पाहायला येते. काळजीने विचारपूस करते आणि तिच्या कामाला निघून जाते. अभय आदी अर्जुनला विचारतात, तू काल असा का वागलास? अर्जुन नजर चोरत म्हणतो, प्लीज आता त्या विषयावर मला बोलायचं नाहीये. मी जे वागला त्यासाठी सॉरी. अर्जुन अभय आणि आदीला म्हणतो, तुम्ही जर इथे असे थांबणार असाल तर मी आणि सायली कसे भेटू? प्लीज तुम्ही बाहेर जा. ते दोघं अर्जुनला म्हणतात, तू कधी सुधारणार काय माहिती. अभय त्याला ओरडत असतो. आदी अभयला म्हणतो, भेटू दे त्यांना, तू पण जा आणि श्वेता वहिनीला भेट. आदी त्याला बाहेर घेऊन जाता जाता अर्जुनला म्हणतो, लवकर भेट, थोड्या वेळाने आपल्याला घरी जायचं आहे. आणि ते दोघं बाहेर जातात. अर्जुन सायलीकडे पाहत, स्वीटी स्वीटी इकडे ये. बघ मला काहीच झालं नाहीये. तू उगाच काळजी करतेय माझी. आता माझ्याशी बोलणार पण नाही का? काल मला ज्या अवस्थेमध्ये बघून घाबरलीस का? हो. बरं तू ये इकडे. सायली त्याच्याजवळ जाते. अर्जुन तिला घट्ट मिठी मारतो. अर्जुन तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, स्वीटी माझ्यावरचा राग गेला की नाही? सायली त्याच्या डोळ्यात बघून म्हणते, हो गेला राग. आणि ती रडू लागते आणि रडत असताना म्हणते, I really very sorry. मी असं वागायला नको पाहिजे होतं. सॉरी अर्जुन. अर्जुन तिचे अश्रू पुसत तिला शांत करतो आणि तिचा चेहरा ओंजळीत पकडून तिच्या कपाळावर किस करतो. आता सायलीला पण खूप बरं वाटतं. ती अर्जुनचा हात पकडत त्याला I love you म्हणते. अर्जुन तिला मिठी मारत I love you too sweetie. तोच आदी येतो. तशी सायली बाजूला होते. आदी पण त्या दोघांना चिडवत म्हणतो, हे हॉस्पिटल आहे, तुमचं बेडरूम नाही. काही वेळाने घरी जायला निघतात. घरी येऊन सायली फ्रेश होते आणि तिचे काम करते. आज सगळं काही अर्जुनच्या आवडीचं जेवण बनवते. सगळे मस्त जेवण करतात आणि आराम करतात. अर्जुनमुळे त्यांचं जागरण झालं होतं. सायली अर्जुनची काळजी घेत असते. अर्जुनकडे बघून सायलीला खूप वाईट वाटत होतं कारण तिच्यामुळे त्याला बरंच लागलं होतं.
ती शांत शांत असते. अर्जुन तिला काही ना काही प्रश्न विचारत असतो, म्हणजे ती शांत न राहता बोलेल म्हणून. अर्जुन तिला जवळ घेतो. सायली पण शांत त्याच्या मिठीत जाते. असाच दिवस निघून जातो. संध्याकाळी सगळे बसून गप्पा मारत होते. पण नेहमी बडबड करणारी सायली शांत असते, म्हणून त्या तिघांना तिची काळजी वाटत होती. अर्जुन अभयला म्हणतो, अभय तू बाहेर जाणार आहेस तर तयारी कर. अरे पण मी कुठे जात आहे? तू श्वेताला घेऊन बाहेर जाणार आहे. सतत त्या हॉस्पिटलमध्ये बिझी असतोस. श्वेताकडे पण लक्ष देत जा. मी सगळं प्लॅनिंग केलं आहे. जा तू श्वेताला घेऊन. अभय अर्जुनला ओरडत, आता काय गरज होती का अर्जुन हे सगळं करायची? अभय तो श्वेताला घेऊन जातोय आणि श्वेताला पण मी कळवलं आहे. अर्जुन मुद्दाम सायलीचं नाव सांगतो. सायलीला तर यातलं काहीच माहिती नव्हतं. ती गोंधळून अर्जुनकडे पाहते आणि शांत उभी राहते. अभय त्याची तयारी करून सगळ्यांना भेटून जातो. आता घरात अर्जुन, सायली आणि आदी असतात. ते मस्त पार्सल ऑर्डर करतात आणि एन्जॉय करतात. अर्जुन सायलीला घेऊन गार्डनमध्ये जातो. सायली शांत असते. तिला बोलतं करण्यासाठी तिला बाहेर घेऊन येतो. सायली त्याच्या डोळ्यात बघून त्याला विचारते, अर्जुन तुमचं काही स्वप्न आहे का? तो तिच्याकडे पाहत म्हणतो, स्वीटी तू तुझ्या स्वतःच्या पायावर उभं झालेलं मला बघायचं आहे. तुझी सगळी स्वप्न पूर्ण झालेलं मला बघायचं आहे आणि तुझं शिक्षण कंप्लीट करून तू डिग्री घ्यावी हे मला पाहायचं आहे. सायली मनात विचार करत म्हणते, हे किती विचार करतात माझा. अहो मी तुमच्याबद्दल विचारलं होतं. माझं तसं खास काही नाही. मला एक जिम ओपन करायची आहे तुझ्या नावाची. कारण तू जेव्हापासून माझ्या आयुष्यात आली तेव्हापासून माझी खूप भरभराट झाली स्वीटी. सायली तुझ्यासोबत मला माझं पूर्ण आयुष्य सोबत हसत खेळत घालवायचं आहे. मला तुझ्याकडून दोन गोंडस मुलं पाहिजे आहे. त्यांच्यावर खूप प्रेम करायचं आहे, मस्ती करायची आहे. मी तर तुम्हाला आपल्या मुलाचं नाव सांगितलं आहे, पण समजा आपल्याला मुलगी झाली तर तिचं नाव काय ठेवणार? माझ्या मुलीचं नाव आराध्या ठेवेल. ती दिसायला तर तुझ्यासारखी पाहिजे मला, पण तिला मी माझ्यासारखं मोठा वकील करेल माझ्या मुलीला. सायली कधी कधी माझ्या मनात विचार येतो, एक गोष्ट खूप चांगली झाली ती म्हणजे माझं तुझ्यासोबत लग्न झालं. कारण तू लहान आहेस आणि तू जी काही मस्ती करत असते तुला बघून मला पण लहान व्हायला आवडतं, तुझ्यासोबत मस्ती करायला आवडतं. आता तू ज्या अर्जुनला पाहत आहेस तसा आधी मी नव्हतो. मी टॉपवर तर होतो, पण घरात कमी आणि बाहेर जास्त राहायचो. तेव्हा फक्त मी माझा विचार करायचो, बाकी कोणाचाच नाही. आणि जेव्हापासून आपलं लग्न झालं तेव्हापासून तुझ्यासाठी घरी थांबायला लागलो. तू सोबत असताना मला खूप छान वाटायचं. आयुष्य काय असतं हे तुझ्यापासून जगायला शिकलो मी. सायली त्याच्याकडे पाहत म्हणते, तुम्ही माझ्यावर कधीपासून प्रेम करायला लागले? म्हणजे आधी मी तुम्हाला आवडत नव्हती? स्वीटी आता मध्येच तुला हे काय सुचलं? प्लीज ना अर्जुन सांगा ना. बघ त्या दिवशी तू लवकर उठून गॅलरीमध्ये झाडांना पाणी देत होती आणि गाणं पण म्हणत होती. खरं तर तुझ्या आवाजाने मला जाग आली होती. मला तेव्हा तुझा राग आला होता, पण माझं लक्ष तुझ्याकडे आणि माझा राग पळून गेला.
त्या दिवशी तू खूप सुंदर दिसत होतीस, अगदी परीसारखी. हे बघ, तेव्हा तुझे फोटो पण काढले होते. आणि तो सायलीला फोटो दाखवतो. अर्जुन, मी आज पहिल्यांदा तुमचा फोन पाहत आहे. राणी, तू आधी पण पाहिला असता तर मी तुला काही बोललो नसतो. थांब, तुला सगळे फोटो दाखवतो. आणि तो सायलीला ओपन करून देतो. सायली एक एक करून सगळे फोटो पाहत होती. फोटो बघून त्यांना जुन्या गोष्टी आठवत होत्या. अर्जुन तिला म्हणतो, हा फोटो बघून आठवलं का? सायली हसून हो म्हणते. सायली आणि अर्जुनचं नवीनच लग्न झालं होतं. अर्जुन अभयच्या रूममध्ये जात होता. अरे बापरे, अहो नीट सांभाळून. आणि अर्जुनचा तोल गेला आणि तो सायलीच्या अंगावर पडला. तेव्हा अर्जुन पहिल्यांदा तिला एवढ्या जवळून पाहत होता. तो तर तिला पाहण्यात गुंग होता, पण सायली त्याला बाजूला करण्याचा प्रयत्न करत होती. सायली त्याला हलवत उठा म्हणते. अहो उठा, मला लागतंय, किती जड आहात तुम्ही. अर्जुन उठतो आणि सायलीला हात देतो, पण ती त्याचा हात न पकडताच उठते. आणि काय गं, मी एवढा जड वाटला होतो का तुला? आणि त्या दोघांचं भांडण चालू होतं. ती गोष्ट आठवून ते दोघं हसतात. मला तेव्हा तू जड म्हटली होती. तू तर वेटलेस आहे, किती हलकी आहेस तू. आणि काय हो, माझ्या नकळत किती फोटो काढले आहेत तुम्ही? ती अजून एक फोटो पाहून त्याला विचारते. सायलीची तब्येत ठीक नव्हती, तिला खूप सर्दी झाली होती आणि त्यामुळे तिचं नाक लाल झालं होतं. अभय आणि अर्जुन सायलीला शोधत असतात. अरे ती घरात नाहीये, ती आपल्या शेजारच्या मावशींकडे गेली आहे. आई, किती वेळ लागेल तिला यायला? माहिती नाही रे, यायला तर पाहिजे होती. अर्जुन मनातच म्हणतो, स्वीटी ये ना गं लवकर, तुझ्याशिवाय करमत नाहीये. काही वेळाने सायली येते. पाणी पिऊन शांत हॉलमध्ये बसते. आई किचनमध्ये भाजीला फोडणी देत असतात. सायलीला आधीच सर्दी असते, त्यात फोडणीच्या वासाने तिला खूप शिंका येतात. सायली एकामागून एक शिंक देत असते. तिचं नाक चोळून चोळून लाल झालं होतं. नाक बघून आदी आणि अर्जुन तिला हसतात. अभयला पण हसू येतं, पण त्याला काळजी पण वाटते म्हणून तो तिला मेडिसिन देतो. तसं सायलीला बरं वाटायला लागतं. सायली अर्जुनला फटके मारत म्हणते, किती हसला होता तू मी आणि आधी मला. अर्जुन तिला सॉरी म्हणून जवळ घेतो. असंच तुझ्या रोज प्रेमात पडायचो सायली मी, आणि तुझे असे फोटो काढायचो. तुझी आठवण आली की फोटो पाहत बसायचो. तू झोपलेली असताना तुला तासनतास पाहत बसायचो रात्री. एके दिवशी मला ऑफिसवरून घरी यायला लेट झालं होतं. तू शांत झोपली होती. खूप निरागस दिसत होती. तुझ्या शेजारी येऊन शांत बसून तुला पाहत होतो. नकळत तुझ्या गालाला किस केलं आणि थोडं चावलं पण. त्यामुळे तू हालचाल करू लागली, पण काही वेळाने झोपून गेली. पण मी चावल्यामुळे तुझ्या गालाला दाताचे लाल रंगाचे निशाण उमटले. तुला ते दुसऱ्या दिवशी दिसले. आणि तू तिथे क्रीम लावून काय बोलत होती, रात्री झोपमध्ये डास चावला वाटतं. सायली हसत अर्जुनकडे पाहत म्हणते, अहो तेव्हा मला माहिती नव्हतं की तो डास तुम्ही असाल म्हणून. आणि ते दोघे हसायला लागतात.
अर्जुन तुम्ही मला लवकर का नाही सांगितलं की मी तुम्हाला आवडते म्हणून? सायली तेव्हा मलाच कळत नव्हतं तुला कसं सांगायचं म्हणून नाही सांगितलं. तू जवळ नसली की मला अजिबात करमायचं नाही. बघ मागे तू तुझ्या एक्झामसाठी आईकडे गेलेली तेव्हा तुझी खूप आठवण यायची मला. म्हणून तुझ्या शेवटच्या पेपरच्या दिवशी मी तुझा कॉलेजमध्ये घ्यायला आलो होतो आणि त्या दिवशी तू टिकली, सिंदूर, मंगळसूत्र, बांगड्या, जोडवी काहीच घातले नव्हते आणि कॉलेजमध्ये गेली होती. त्या दिवशी मला राग आला होता, पण मी शांत होतो आणि घरी आल्यावर त्याबद्दल मी तुला विचारलं पण होतं. तर तू काय उत्तर दिलं होतं आठवतंय ना तुला? सायली हसून हो आठवतंय. खरं तर सायली तेव्हा मला काहीच कळत नव्हतं. मला तुझ्या जवळ पण यायचं होतं आणि तुला लांब पण करायचं नव्हतं. मग तेव्हाच मनाशी घट्ट गाठ बांधून घेतली की काहीही झालं तरी सायलीला सतत माझ्याजवळ ठेवेल. तिला कुठेच नाही जाऊ देणार. त्याचं बोलणं ऐकून सायलीला खूप आनंद होतो. अर्जुन तुम्ही माझ्याबद्दल जे जे काही बोललात ते खूप मस्त वाटलं ऐकायला. तिचं बोलणं ऐकून अर्जुनला पण आनंद होतो. सायली फोटो पाहते. तिला नवरात्रीचे फोटो दिसतात. ती अर्जुनकडे पाहत म्हणते, अर्जुन हे फोटो तुमच्याकडे कसे? तुम्ही तर मला सोडून निघून गेला होता ना? असं तुला वाटतंय राणी, पण खरं तर त्या दिवशी मी कॉलेजमध्येच होतो तुला पाहण्यासाठी. तेव्हा तुझ्या नकळत ते फोटो काढले होते. अर्जुन त्या दिवशी तुम्ही मला मुद्दाम दुसरा घागरा घालायला सांगितला ना? हो स्वीटी, कारण माझ्या बायकोला फक्त मी पाहू शकतो, बाकी दुसरं कोणी नाही. अर्जुन तुम्ही पण ना किती घाबरतात. काय बोलली राणी, मी घाबरतो? थांब तुला तर पाहतोच मी. आणि तो तिला गालावर किस करतो, गुदगुली करत असतो. सॉरी ना अर्जुन, नाही बोलणार असं. आणि अर्जुन थांबतो. तिला हसताना बघून अर्जुनला पण खूप भारी वाटतं. काही वेळाने त्यांच्या रूममध्ये येतात आणि सॉन्ग ऐकत असतात. स्वीटी काही दिवसांनी आपल्याला इथे लग्नाची तयारी सुरू होईल. तुला वेळ नाही मिळणार. आता तू तुझ्याकडे वेळ आहे तर तू अभ्यासाकडे फोकस कर, म्हणजे तुला नंतर जड नाही जाणार. हो अर्जुन, मी करेल बरोबर. सायली लाडात येत म्हणते. अर्जुन चला कुठेतरी बाहेर जाऊया. स्वीटी तुला घेऊन गेलो असतो पण माझा डॉक्टर भाऊ रागवेल ना मला. ओ म्हणजे तुम्ही अभयदाला घाबरतात? नाही गं राणी, तसं नाही. मी त्याला नाही तुला घाबरतो. अर्जुन काहीही हं, किती खोटं बोलतात तुम्ही. अगं राणी खरंच मी घाबरतो तुला. तुझ्या मनात कधी काय येईल सांगता नाही येत. हो का? आणि ते दोघं हसतात. अर्जुन अभयदा समजून घेतील ना श्वेताला? तुला पाहायचं का त्या दोघांना? सायली पण एक्साइट होऊन हो म्हणते. अर्जुन आधीला आवाज देतो. आणि ते तिघे सायलीला घेऊन अभय जिथे गेला आहे तिथे जातात. अभय आणि श्वेता बोलत होते. तोच अर्जुन म्हणतो, तुम्ही काय इथे बोलायला आला आहात का फक्त? अर्जुनचा आवाज ऐकून अभय शॉक होऊन त्याच्याकडे पाहतो. अरे तुम्ही तिघे इथे काय करताय? आम्ही तुलाच पाहायला आलोय. तू बोलणं सोडून दुसरं काही करतोय का ते? आणि ते पण त्यांना जॉईन करतात. अर्जुन मुद्दाम सायलीला डान्स करायला घेऊन जातो. श्वेता त्या दोघांना पाहत असते. तिला तसं बघून अभय पण श्वेताला डान्ससाठी विचारतो. श्वेताला खूप आनंद होतो आणि ते दोघे पण मस्त डान्स करतात आणि आपला आधी त्यांचे फोटो आणि व्हिडिओ करा काढत असतो. काही वेळाने सायली आणि अर्जुन आधीजवळ जाऊन बसतात आणि ते तिघे अभय आणि श्वेताबद्दल बोलतात.
आज किती हॅपी दिसताय ना दोघं. नाहीतर पूर्ण दिवस ते आणि त्यांचे पेशंट यातच दिवस निघून जातो त्यांचा. हो. आदी अर्जुनला म्हणतो, आपल्याला अभयसाठी काहीतरी करावं लागेल लग्न झाल्यानंतर, नाहीतर हा श्वेताला बाहेर फिरायला पण नाही घेऊन जाणार. तसे ते सगळे हसतात. हो, आपण करू काहीतरी प्लॅनिंग दोघांसाठी. काही वेळाने अभय आणि श्वेताला बाय करून घरी येतात. फ्रेश होऊन झोपायची तयारी करतात. सायली अर्जुनच्या मिठीत जात म्हणते, अर्जुन तुम्ही मागे म्हणाला होता आपण पण कुठेतरी फिरायला जाऊ, मग कुठे आणि कधी जायचं? अर्जुन सायलीकडे पाहत म्हणतो, मला इथे एवढं लागलंय त्याचं तुला काही नाही आणि तुला बाहेर फिरायला जायचं आहे. सायली हसून मान हलवते, हो मला जायचं आहे, तुम्ही कधी घेऊन जाणार ते सांगा. अर्जुन तिला मुद्दाम त्रास देत, मी नाही घेऊन जाणार तुला. सायली, जा, मला नाही बोलायचं तुमच्यासोबत, I hate you. तो तिला जवळ घेत, I love you राणी, जाऊया पण आता नाही. सायली हसून त्याला मिठी मारते. अहो तुमच्या मेडिसिन घ्या आणि मी काढा पण बनवून आणते. स्वीटी, मी फक्त मेडिसिन घेतो प्लीज, तो काढा खूप कडू आहे. अर्जुन, तुम्हाला लवकर बरं व्हायचं आहे ना, मग काढा पण घ्यावा लागेल. आणि ती त्याला जबरदस्ती काढा पाजते आणि त्याच्या मिठीत जाऊन झोपते. सायलीने सगळं विसरून अर्जुनला माफ केलं आणि हेच दोघांसाठी योग्य होतं. सायली आणि अर्जुनचे प्रेम कसे बहरते बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.